शेगाव तालुक्यातील अवैध धंदे बंद करण्यासाठी शेगाव तालुका पत्रकार संघटनेचे अप्पर पोलीस अधीक्षक यांना निवेदन. विदर्भाची पंढरी असलेल्या संतनगरी शेगाव तालुक्यात व शेगाव शहरात अवैध धंदे मोठ्या प्रमाणात फोफावले. वरली मटक्याच्या दुकानांची जी संत गजानन महाराज मंदिरापासून सुरुवात होऊन शेगावच्या आठवडी बाजारापर्यंत वरली मटक्याची दुकाने खुलेआम मोठ्या प्रमाणात सुरू आहे. तसेच मोठ्या प्रमाणात लाखोंची उलाढाल होत असलेलं जुगाराचे अड्डे शेगाव शहर व ग्रामीण भागात चालू आहे. या व्यतिरिक्त अवैध रीतीने देशी दारूची विक्री, तितली भवरा, देह व्यापार मोठ्या प्रमाणात चालू असून यामुळे शेगाव शहर व ग्रामीण भागात गुन्हेगारीचं प्रमाण वाढलंय. तसेच गोरगरिबांचे संसार या अवैध धंद्यांमुळे उद्ध्वस्त होत आहे. तरुण पिढी वाम मार्गावर लागण्याच्या वाटेवर आहे. याला जबाबदार कोण व हे अवैध धंदे कोणाच्या आशीर्वादानं सुरू आहेत याचा शोध घेऊन अप्पर पोलीस अधीक्षक यांनी त्वरित कारवाई करावी अशी मागणी शेगाव येथील पत्रकारांच्या वतीने करण्यात आली. शेगाव येथे मोठ्या प्रमाणात सुरू असलेल्या अवैध धंद्यांकडे सामाजिक व राजकीय संघटना मूग गिळून गप्प असल्यामुळं शेवटी पत्रकार संघटनेनं शेगाव शहर व ग्रामीण भागातील अवैध धंदे पूर्णतः बंद व्हावे यासाठी पुढाकार घेतला. शेगावमधील सर्व प्रकारचे अवैध धंदे जर बंद करण्यात आले नाही तर 5/3/2025 रोजी शेगाव तालुका पत्रकार संघटनेच्या वतीनं पोलीस उपअधीक्षक खामगाव यांच्या कार्यालयासमोर उपोषण करण्यात येईल असा इशारा उपस्थित पत्रकारांनी दिला. सूर्या मराठी न्यूजसाठी इस्माईल शेख, शेगाव, बुलढाणा.
नमस्कार, मी विवेक शेगावकर. शेगाव येथील शहरी व ग्रामीण भागातील अवैध धंदे जसे की वरली, मटका, जुगार, देह व्यापार, देशी दारूची विक्री, तितली भोवरा हे बंद करण्यात यावे यासाठी अप्पर पोलीस अधीक्षक खामगाव यांच्या कार्यालयाला आम्ही निवेदन सादर केलेलं आहे. लवकरात लवकर पोलीस उपअधीक्षक यांनी यावर तात्काळ कारवाई करून अवैध धंदे बंद करावे. तसेच हे अवैध धंदे जर बंद करण्यात आले नाही तर येणाऱ्या 5 तारखेला आम्ही अप्पर पोलीस अधीक्षक खामगाव यांच्या कार्यालयासमोर उपोषण करणार.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.